मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, दीर्घकाळासाठी गुंतवणूक करणारे आपण पोर्टफोलिओ बनवत असताना काही गोष्टी आपल्याला लक्षात ठेवल्या पाहिजेत. त्यामध्ये आपण जो पोर्टफोलिओ बनवत आहोत त्याच्यामध्ये large cap, mid cap, small cap व मायक्रो कॅप अशा प्रकारच्या चार प्रकारच्या कंपन्या आपण ठेवल्या पाहिजेत. लार्ज कॅपमध्ये आपली लार्ज गुंतवणूक असली पाहिजे. पोर्टफोलिओच्या 40% ही गुंतवणूक आपण लार्ज कॅपमध्ये केली पाहिजे. तर मिड कॅपमध्ये ही 30% गुंतवणूक असली पाहिजे आपल्या पोर्टफोलिओच्या. पोर्टफोलिओ जर 1 लाखाचा असेल तर 30,000 रुपये आपण मिड कॅपमध्ये गुंतवले पाहिजे. स्मॉल कॅपमध्ये 20%ची गुंतवणूक असली पाहिजे आणि मायक्रो कॅपमध्ये ही 10% गुंतवणूक असली पाहिजे. अशा प्रकारचा पोर्टफोलिओ तयार केला तर आपण भविष्यामध्ये चांगला पैसा बनवू शकतो. पोर्टफोलिओ चांगला वाढवण्यासाठी आपल्याला स्मॉल कॅप व मायक्रो कॅप हे जास्त मदत करतात, कारण ह्या कंपन्या जास्त रिटर्न बनवून देतात. परंतु ह्या कंपन्या छोट्या असल्यामुळं ह्या कंपन्या नुकसानीमध्येही जाऊ शकतात. म्हणून स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅपमध्ये आपली गुंतवणूक ही कमी असली पाहिजे, ज्यामुळे की भविष्यात जर ह्या कंपन्या नुकसानीमध्ये गेल्या तर आपलं नुकसान होऊ नये. आणि स्टेबल चालणाऱ्या कंपन्या ज्या आहेत लार्ज कॅप आणि मिड कॅप, त्याच्यामध्ये आपली पोर्टफोलिओची 70% गुंतवणूक असल्यामुळे आपल्याला तेवढा फरक पडणार नाही, कारण ह्या कंपन्या आपल्याला चांगल्या रिटर्न देणाऱ्या असतील, कारण ह्याच्यामध्ये आपली गुंतवणूकसुद्धा जास्त असेल. त्यामुळे पोर्टफोलिओ बनवत असताना स्मॉल कॅप आणि मायक्रो कॅप तर ठेवल्याच पाहिजेत, पण त्याच्यामध्ये गुंतवणूक ही कमी असली पाहिजे. आजही आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये 2 स्मॉल कॅप व 2 मायक्रो कॅप कंपन्या पाहणार आहोत. पण ह्याच्यामध्ये रिस्क घेणारे जे इन्व्हेस्टर आहेत त्यांनीच गुंतवणूक केली पाहिजे आणि भविष्यामध्ये ह्या कंपन्या कदाचित जास्त पैसेसुद्धा बनवून देऊ शकतात, पण गुंतवणूक ही छोटी असली पाहिजे. व्हिडिओकडे वळण्या अगोदर आज मार्केट काय म्हणत होतं, बाजारात काय परिस्थिती होती ते बघू. सेन्सेक्स 626 अंकांनी प्लस झालेला आहे. निफ्टी 50 187 अंकांना प्लस झालेला आहे. निफ्टी बँक 223 अंकांनी प्लस आहे. तर निफ्टी मिड कॅप 100 हा 552 अंकांनी मायनस झालेला आपण बघू शकतो, जवळपास 1%. निफ्टीच्या साप्ताहिक मुदतीच्या दिवशी बाजारात उत्साह होता. सेन्सेक्स निफ्टी नवीन शिखरावर बंद झालेला आहे. भारतीय शेअर बाजार आज 18 जुलै रोजी संमिश्र कल दिसून आला. एकीकडे सेन्सेक्स आणि निफ्टीने नवे विक्रम केले, दुसरीकडे मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्ये मोठी घसरण दिसून आली.
त्यामुळे शेअर बाजारात आज विक्रमी उच्चांक असतानाही गुंतवणूकदाराचे सुमारे 1 लाख कोटी रुपयाचे नुकसान झाले. आज पोर्टफोलिओ जरी सेन्सेक्स आणि निफ्टी हे ऑल टाईम हायवर गेले असले तरीही आज पोर्टफोलिओ हा मायनस होता. आज आपण ज्या कंपन्या बघणार आहोत त्याच्यामध्ये धर्माज कॉर्प गार्ड 310वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 4.38% ही वाढलेली आपण बघू शकतो. ॲग्रोकेमिकलमध्ये काम करणारी ही कंपनी आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 1000 करोडचं फक्त मार्केट कॅप आहे. पी जर पाहिला तर 23, ROC 14.4, ROE 13 आहे, फेस व्हॅल्यू 10 आहे, भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ 34ची आणि प्रमोटर होल्डिंग 70.4ची आपल्याला पाहायला मिळते. EPS वाढलेले आहेत, बघू शकता, EPS वाढत आहेत. हे एक क्वार्टर कमी झाले म्हणून पी हा वर गेलेला आपल्याला पाहायला मिळतोय आणि कंपनीही थोडी चालली आहे म्हणून पी हा वर गेला आहे. मिडियन पीच्या खाली जेव्हा कंपनी होती त्यावेळेस आपण याची चर्चा केली होती. आता पी हा EPSच्या थोडा वर ट्रेड करत असलेला आपण बघू शकतो. ह्या कंपनीचे सेल्स जर पाहिले तर धर्मात कॉर्प गार्ड ह्या कंपनीचे सेल्स हे 2019पासूनचे तुम्ही बघू शकता. छोटी कंपनी आहे, 2019पासूनचे सेल्स आहेत 136 करोड, 193 करोड, 298 करोड, 388 करोड, 527, 654. सेल्स हे कंटिन्यू वाढलेले आहेत. प्रॉफिट बघितलं तर 5, 11, 21 करोड, 29 करोड, 33 करोड आणि 44 करोड. प्रॉफिटही कंटिन्यू म्हणजे सतत वाढणारं प्रॉफिट मागच्या 6 वर्षामध्ये आणि सेल्स आणि प्रॉफिट हे सतत वाढलेलं आपण बघू शकतो. त्यामुळं सेल्स ग्रोथ जी आहे, CAGR compounding sales growth जी आहे ते प्रॉफिट ग्रोथ जी आहे ते बघू शकता, डबल डिजिट आहे. 5 वर्षाची 37% सेल्स ग्रोथ, 3 वर्षाची 30%. प्रॉफिट ग्रोथ जर पाहिले तर 5 वर्षाची 55%, 3 वर्षाची 29%, म्हणजे दोन्हीही चांगले आहेत. इथं स्टॉक प्राईस CAGRही आपल्याला चांगला मिळणार आहे. चालू वर्षामध्ये 81%चा CAGR कंपनीनं दिलेला आहे. आपल्याला ही कंपनी निश्चितच 25-30च्या पुढं CAGR बनवून देऊ शकते. छोटी कंपनी आहे, छोटी गुंतवणूक आपल्याला मोठी बनवू शकते. रिझर्व जर बघितलं तर 326 करोडचं रिझर्व आहे. कर्जसुद्धा 112 करोडचं आहे, पण रिझर्वपेक्षा कर्ज जास्त नाही. त्यामुळं हा एक चांगला पॉईंट ह्या कंपनीमध्ये बघू शकतो. दुसरा एक चांगला पॉईंट आहे, 68.65%चं डिसेंबर 2022ला प्रमोटर होल्डिंग होती, ती वाढवून आता 70.40% प्रमोटरनं केलेली आहे. ही एक चांगली गोष्ट आपल्याला याच्यात पाहायला मिळते. आणि FII पण हळूहळू खरेदी करत आहेत, 6.97 झालेले आहेत. DII पण 0.14% आलेले आहेत. यामध्ये FII आणि DI आल्यानंतर कंपनी चांगली वर जाऊ शकते.
सध्या जर बघितलं तर हा ब्रेकआउट झालेला आहे. हा you pattern होता, ब्रेकआउट दिला नाही, खाली आली, इथं ब्रेकआउट दिला आणि आता पुन्हा रिटेस्टला ती 280ला येऊ शकते. 80-85च्या आसपास ऑर्डर टाकून ठेवली तर तुमची ऑर्डर कदाचित प्लेस होऊ शकते. सध्या कंपनी 307वर ट्रेड करत आहे, डिस्काउंट नाही, पण इथून कंपनी रिटेस्ट करून वर जाण्याची शक्यता ही जास्त आहे. दुसरी कंपनी जर पाहिली तर सिरका पेंट ही कंपनी पण छोटी आहे, पण चांगलं रिटर्न ही पण बनवून देऊ शकते. 372वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. फक्त 2000 करोडचं मार्केट कॅप ह्या कंपनीचं पाहायला मिळतं आहे. पी जर पाहिला तर 39.8चा आहे, ROC 24, ROE 17.9, face value 10ची आहे, म्हणजे भविष्यात स्प्लिट होईल. 11.6ची प्रॉफिट ग्रोथ आणि 67.6ची प्रमोटर होल्डिंग आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे EPS तुम्ही बघू शकता कंटिन्यू वाढत आहेत, म्हणजेच कंपनीचे प्रॉफिट हे सतत वाढणारे आहेत. मीडियन पी जो आहे त्याच्या थोडंसं खाली, मीडियन पी 41.1चा आहे, त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत आहे. ह्या कंपनीमध्ये आपण गुंतवणूक करू शकतो. ही कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री म्हणजे जवळपास कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. सेल्स बघा, 2011पासूनचे ह्या कंपनीचे सेल्स आहेत. 22 करोडचे सेल्स 312 करोडपर्यंत कंपनी घेऊन आली. नेट प्रॉफिट जर पाहिलं तर 1 करोडचं नेट प्रॉफिट 51 करोडपर्यंत कंपनी घेऊन आलेली आहे. ह्या कंपनीचेही सेल्स आणि प्रॉफिट तुम्ही पाहिले सतत वाढणारे आहेत. 22 करोडचे सेल्स 29, 65, 71, 83, 89, 116, 134, 141, 198, 264 आणि 312. प्रॉफिटमध्ये पाहिलं तर 1 करोड, 1 करोड, 6 करोड, 7, 14, 19, 26, 25 ही 2020 आपण कोविडचं सोडून देऊ शकतो. 17, त्याच्यानंतर 28, 46, दोन डीप जर सोडल्या तर प्रॉफिटही सतत वाढत असलेले आपल्याला इथं पाहायला मिळतात. फक्त हे 25 आणि 17 ह्या दोन डीप आहे, म्हणजे कंपनी तोट्यात गेली नाही, फक्त प्रॉफिट वाढवू शकली नाही. मागच्या वर्षीच्या जवळपास तिथंच प्रॉफिट हिनं ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळते. म्हणून सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची डबल डिजिट आपल्याला इथं चांगली पाहायला मिळते. 3 वर्षाचा CAGR, 5 वर्षाचा CAGR 30%, 3 वर्षाचा 29%चा आपल्याला पाहायला मिळते. तर ही कंपनी आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व्ह जर बघितलं तर 254 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज हे झिरो आज झालेलं आपल्याला पाहायला मिळतं आहे. 13 करोडचं कर्ज होतं 2021ला, ते आता कंपनीनं झिरो केलेलं आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 13.95 म्हणजे जवळपास 14%चा डिस्काउंट आपल्याला कंपनी वरून देत आहे. आणि चार्ट बघा, सपोर्टवर आपण चर्चा केली होती, इथं सपोर्ट ज्यावेळेस होता त्यावेळेस, आणि तिथून कंपनी हा वारंवार सपोर्ट घेत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. इथं बघू शकता वारंवार कंपनीनं सपोर्ट घेतलेला आहे आणि तिथून कंपनी आता वर निघाली, 373वर ट्रेड करत आहे. आता ही कंपनी जवळपास 500च्या आसपास सहज जाऊ शकते, कारण ह्या कंपनीचं जर आपण हे पाहिलं रेजिस्टन्स जर पाहिला तर हा 500च्या आसपास जातो, तर ही कंपनी तिथपर्यंत जाऊ शकते असं चार्टवरून दिसत आहे. ज्यांच्याकडे पेंट क्षेत्रातली कंपनी नाही तर ह्या कंपनीला ते खरेदी करू शकतात. कंपनी छोटी आहे, छोटी गुंतवणूक मोठी करण्याची ताकद ह्या कंपनीमध्ये आहे. त्याच्यानंतर एक कंपनी अल्ट्रा कॅप. काय करते ही कंपनी? इलेक्ट्रिक वायर्स आणि केबल्स बनवते. 15 रुपये 20 पैशावर ट्रेड करत आहे. आज 6.53% मायनस झालेली आपण बघू शकतो. मार्केट कॅप फक्त 145 करोडचा आहे. म्हणजे पेनी शेअर ज्यांना खरेदी करायचं आहे तर ते हे खरेदी करू शकतात. पी जर पाहिला तर 23.9, ROC 16.1, 17.3चं ROE, face value 2ची आहे, 3.42ची प्रॉफिट ग्रोथ आणि 27.9ची प्रमोटर होल्डिंग पाहायला मिळते. ह्या कंपनीवर कर्ज जास्त आहे. इथं चार्ट जर बघितला तर EPS हे कंटिन्यू वाढलेले आपण बघू शकतो. मीडियन पी जो आहे त्या मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. मीडियन पी जो आहे 64.6चा आहे आणि कंपनी जवळपास 25च्या आसपास ट्रेड करत आहे. इथं बघू शकता तुम्ही, मीडियन पी जो आहे तो 64चा आहे, तर त्याच्या खाली कंपनी ट्रेड करते म्हणजे कंपनी अंडर व्हॅल्यूड आहे. इथं बघू शकता सेल्स आणि प्रॉफिट. ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिले तर 29 करोडचे सेल्स 2013ला 124 करोडपर्यंत आलेत. प्रॉफिट जर पाहिलं 0 होतं 2013ला, 14ला 1 झालं, पुन्हा 0 1 0 1. पण इथून कंपनीचं प्रॉफिट 1 करोड, 1 करोड, 2 करोड, 3 करोड, 6 6, म्हणजे 2018पासून कंपनीचं प्रॉफिट हे वाढत असलेलं आपल्याला इथं पाहायला मिळते. जवळपास 6 पट कंपनीनं प्रॉफिट वाढवलेलं आहे. इथं बघू शकता सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही डबल डिजिट तर आहेच. इथं 3 वर्षात कंपनी चाललेली नाही, -10%. चालू वर्षामध्ये फक्त 10% CAGR आहे, 5 वर्षाचा 15% आहे. परंतु प्रॉफिट ह्या कंपनीचे जर पाहिलं तर 23%, 39% आणि 42% सतत वाढणारी प्रॉफिट ग्रोथ आहे. त्यामुळे आपल्याला CAGR इथं याच्यापेक्षा जास्त मिळायला पाहिजेत. म्हणून ही कंपनी उद्या चालावी किंवा परवा चालावी असं नाही, पण ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण हिची प्रॉफिट चांगले आहेत. रिझर्व पाहिलं तर 19 करोडचं रिझर्व आहे, कर्ज जास्त आहे 51 करोडचं. हा एक निगेटिव्ह पॉईंट याच्यामध्ये बघू शकता. वरून डिस्काउंट पाहिलं तर 46.70% डिस्काउंट आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि चार्ट बघितला तर सपोर्ट घेऊन कंपनी थोडीशी वर निघालेली आहे. हा रेजिस्टन्स होता, वारंवार हा रेजिस्टन्स कंपनी फेस करत होती, तोच इथं सपोर्ट झाला, इथं सपोर्ट झाला आणि तिथून कंपनी 15 रुपये 18 पैशावर ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. रिस्की आहे, थोडा पैसा लावू शकता, कारण हिचे प्रॉफिट चांगले असलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
चौथी कंपनी आहे प्रीती इंटरनॅशनल. 139वर ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. हिचं मार्केट कॅप जर पाहिलं तर 186 करोडचं मार्केट कॅप आहे. 19चा PE आहे. ROC 23.9, ROE 17.6, 10ची फेस व्हॅल्यू, 28.3ची प्रॉफिट ग्रोथ आहे. प्रमोटर होल्डिंग 64.6ची आपल्याला पाहायला मिळते. हिचे EPS वाढलेले आहेत, बघू शकता. एक क्वार्टर डिप झालेला आहे. 22.2चा जे मिडियन PE आहे त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आणि ही कंपनी जवळपास कर्जमुक्त आहे, म्हणजे हा एक चांगला पॉईंट ह्या कंपनीमध्ये आपल्याला पाहायला मिळतो आहे. ह्या कंपनीचे सेल्स आणि प्रॉफिट जर पाहिले तर मार्च 2018पासूनचे सेल्स आपल्याला पाहायला मिळत आहेत. 9.70 करोड, 24 करोड, 23 करोड, 37, 57, 82, 90, म्हणजे सेल्स हे वाढणारे आहेत हे आपल्याला पाहायला मिळते. नेट प्रॉफिट 0.76 करोड, 1.92, 2.16, 3.8, 4.38, 7.12, 9.57 करोड, म्हणजे सेल्स आणि प्रॉफिट हे सतत वाढणारे आपण बघू शकतो. Sales growth, profit growth double digit आहे, बघू शकता. आणि 5 वर्षाचा CAGR 43%, 3 वर्षाचा 80, चालू वर्षामध्ये -32 आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे चालू वर्षामध्ये कंपनी चालली नाही, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे. रिझर्व बघितलं तर 54 करोडचं रिझर्व आहे. कर्ज जर पाहिलं तर कर्ज हे झिरो असलेलं पाहायला मिळते. चांगली गोष्ट ह्याच्यामध्ये ही आपल्याला पाहायला मिळते. 51%चं डिस्काउंट म्हणजे buy one get one free he company आपल्याला मिळत आहे. सपोर्टच्या जवळ कंपनी आलेली आहे. हा रेजिस्टन्स होता, तोच इथं सपोर्ट, आता इथंही तो सपोर्ट घेतला आहे, तिथंच कंपनी जवळपास ट्रेड करत आहे. 130च्या आसपास सपोर्ट आहे. सध्या 139वर कंपनी ट्रेड करत आहे. ज्यांना रिस्क घ्यायची ते रिस्की इन्व्हेस्टर ह्या चारही कंपन्यामध्ये छोटी छोटी गुंतवणूक करू शकतात, पण चारपैकी एखादी कंपनी तुम्हाला जी चांगली वाटते ते तुम्ही निवडू शकतात. असं नाही की छोट्या कंपन्या हे जास्त पैसा मिळवून देतात, याचा अर्थ असा नाही की पोर्टफोलिओमध्ये सगळ्या छोट्याच कंपन्या भरल्या तर ते खूप रिस्की होईल, पैसा जाऊ शकतो. त्यामुळं हे लक्षात घ्या, फक्त आपल्या पोर्टफोलिओचा 10% मायक्रो कॅपसाठी, 20% स्मॉल कॅपसाठी अशी गुंतवणूक जर केली तर पोर्टफोलिओ चांगला बनवू शकतो. मित्रांनो, ह्या चारही कंपन्यावर तुम्ही अभ्यास करावा. या चार कंपन्यापैकी कोणती कंपनी चांगली वाटते त्यावर तुम्ही खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा ही अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.